नमस्कार मंडळी, Tasty Food and vlogs तुमचं स्वागत. तर इथं आहे पतंजलीची मॅगी. तर आज मी मॅगी बनवणार आहे, ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. मॅगी बनवताना म्हणतात की दोन मिनिटात मॅगी बनली जाते, पण नाही, दहा ते पंधरा मिनिटं मॅगी बनवायला लागतात. तर आपण मॅगी बनवण्यासाठी इथं घेतलेलं आहे पाणी आणि हे पाणी आता आपल्याला उकळवायचं आहे. त्यानंतर मी मॅगी याच्यामध्ये घालणार आहे. मी माझ्या पद्धतीनं मॅगी बनवते, तुम्ही प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. तर आता पाणी आपण उकळवायला ठेवूया आणि मी ह्या कपाने पाणी मोजून घेतलेलं आहे, तीन कप पाणी घेतलेलं आहे. तर व्यवस्थित छान रोज खाणं मॅगी योग्य नाही, पण कधीतरी मॅगी खा-, खायला काही हरकत नाही. ही मी महिन्यातनं तीन किंवा चार वेळा बनवत असते. पतंजलीची मॅगी आहे, ह्याच्यात नो ऑनियन नो गार्लिक आहे आणि चवीला पण खूप छान लागते. तर ही मी मॅगी नेहमी खाते किंवा माझ्या घरामध्ये ही मॅगी नेहमी आणतात. जर काही शब्द चुकत असतील तर त्याबद्दल माफी असावी. खूप महिन्यातनं आपला व्हिडिओ येतोय, मेजर कारण असल्यामुळं आपले व्हिडिओ येत नव्हते, मोबाईलला बराचसाच प्रॉब्लेम आला होता. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी ह्याच्यामध्ये मॅगीचं पॅकेट फोडून घेते आणि मॅगी काढते. तर असंच बारीक करते मी मॅगी. मला लांब लांब मॅगी नाही आवडत, म्हणजे नूडल्स नाही आवडत, त्यामुळे मी एकदम बारीक असं करते. मी माझ्या पद्धतीनं मॅगी बनवणार आहे. पण जी काही म्हणतात की आपण दोन मिनिटात मॅगी होते, तर नाही, दोन मिनिटात मॅगी बनत नाही, दहा पंधरा मिनिटं जातात मॅगी बनवायला. इथं मी नूडल्सचा चुरा करून घेतलेला आहे. मॅगीचा चुरा करते, मॅगीचा चुरा करते असं तोंडात येत होतं, शब्द बरेच चुकतात. तर बरेच दिवसापासून आता सवय नाही, त्यामुळे शब्द इकडे तिकडे होतात, तर प्लीज इग्नोर करा. पाणी आपलं चांगलं उकळलेलं आहे मॅगीसाठी. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, म्हणजे मला असं म्हणायचं आहे कोणी भाज्या घालतं, कोणी घालत नाही, कोणी कोणी फोडणी पण केलेली मी बघितलेली आहे, कोणी टोमॅटो घालतं, पण मी ही प्लेनच बनवणार आहे. पण त्याच्यामध्ये एक छान अशी गोष्ट घालणार आहे. गोष्ट म्हणजे एखादी वस्तू घालणार आहे. तर कोणती वस्तू आहे तीही मी तुम्हाला दाखवते. आता हा मॅगीचा मसाला घातलेला आहे, छानपैकी आपण हलवून घेऊया मॅगी. हे बघा, नूडल्स पूर्ण पाण्यामध्ये असे मस्त मसाला आणि नूडल्स मिक्स झालेला आहे.
तर मंडळी, मी कोणती गोष्ट घालणार आहे, कोणती वस्तू घालणार आहे ते सांगत होते. तर ही बघा, ती आहे ती वस्तू किंवा गोष्ट लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडते. ही आहे चीज स्लाईस, अमूलचं चीज स्लाईस आहे. आपल्याला मॅगीमध्ये घालायचं आहे. छान खळखळून मस्त आपली मॅगी आता शिजती आहे. शिजत आल्यानंतर घालणार आहे, शिजायच्या आधी घालायचं नाही, नाहीतर पूर्ण पाणी आटून जाईल. आणि चवदार मस्त अशी चीज मॅगी आपली तयार होणार आहे. मी संध्याकाळची भूक मिटवण्यासाठी गरमागरम चीज मॅगी तयार केलेली आहे. छोटासा आपला व्हिडिओ आहे, जसा आहे तसा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझी छोटीशी मॅगीची रेसिपी तुम्हाला कशी वाटते तेही कमेंट्स करून सांगायला विसरू नका. खूप महिन्यातनं व्हिडिओ आता मी अपलोड करणार आहे, तर मंडळी सपोर्ट नक्की करा. तुम्ही असे तुकडे पण घालू शकता, अखंड पीस सुद्धा घालू शकता, कारण गरम ह्याच्यामध्ये चीज वितळून छान आपली गरमागरम चीज मॅगी तयार झालेली आहे. बघा किती मस्त झाली आहे मंडळी, आणि खूप चवदार पण लागते. मला जास्त पाणी वगैरे नको होतं, जशी पाहिजे तशी छान झालेली आहे. ही आहे आपली चीज मॅगी. याच्यामध्ये तुम्ही भाज्या सुद्धा घालू शकता. मंडळी, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत मॅगी खायला या आणि संध्याकाळची भूक मिटवण्यासाठी चीज मॅगी आपली तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.